नमस्कार मंडळी, सई किचन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत नाचणीचे लाडू, जे उन्हाळ्यातसुद्धा लहान मुले आणि आपल्या घरातील वयोवृद्ध व्यक्तींना खाता येतील असे भरपूर पौष्टिक असे लाडू, ज्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन असे भरपूर असते. तर चला तर मग पाहूयात रेसिपी. त्यासाठी मी इथे पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये कढई गरम झाल्यानंतर 3 ते 4 चमचे तूप ॲड केलं आहे. तूप गरम करून घ्यायचे आहे. इथे मी ड्रायफ्रूटचे काप केले होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट वापरू शकता. मी इथे बदामाचे काप केले होते, ते या तुपामध्ये भाजून घेणार आहे. आणि ड्रायफ्रूटचे काप, बदामाचे काप जे आहेत ते भाजून झाल्यानंतर यामध्ये मी डिशमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर किसलेलं खोबरं घेतलं होतं, ते सुद्धा तुपामध्ये ॲड केलं आणि छानपैकी परतवून घेतलं. खोबरं छानपैकी भाजून झाल्यानंतर डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याच कढईमध्ये मी नंतर जे आपण नाचणीचे पीठ बनवलं होतं ते मी ॲड करणार आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये पहिल्यांदा तूप घालून घेतलं. तूप छान गरम झाल्यानंतर मी इथे ॲड करणार आहे नाचणीचं पीठ, जे मी वाटीच्या अंदाजानुसार घेतलं आहे. मी यामध्ये 2 वाटी पिठाचा लाडू बनवण्यासाठी वापर केला आहे. मी इथे तूप 1 वाटी पीठ घालून घेतलं. त्यानंतर दुसरी वाटीसुद्धा ॲड केली तुपामध्ये आणि छानपैकी हे पीठ आहे ते आपल्याला सतत लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. या पिठाला सतत हलवत राहायचं आहे. त्यामुळे पीठ जे आहे ते आपलं खाली लागलं जाणार नाही आणि पीठ जे आहे ते छानपैकी भाजलं जाणार आहे. त्यानंतर मी पुन्हा यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं. आपण आवश्यकतेनुसार यामध्ये तुपाचा वापर करू शकतो. तूप घालून घेतल्यानंतर सुद्धा मी याला सतत हलवत राहिले आहे, त्यामुळे आपलं पीठ जे आहे ते छानपैकी भाजलं गेलेलं आहे. मी पाहू शकता छान एक या पिठाला सुगंध येत आहे. त्यामुळे आपण ओळखू शकतो की जे आपलं पीठ जे आहे ते छानपैकी भाजलं गेलं आहे. इथे मी गुळाचा वापर केला आहे लाडू बनवण्यासाठी. त्यासाठी 2 वाटी नाचणीच्या पिठासाठी मी 1 वाटी गूळ या पिठामध्ये ॲड करून घेतला आहे. आणि हे सुद्धा मी छानपैकी गूळ आणि पीठ पूर्णपणे मिक्स करून घेतलं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यालासुद्धा लो टू मीडियम फ्लेमवरती आपण भाजून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे जे आपलं पीठ आहे ना ते खाली लागलं जाणार नाही आणि पीठ जे आहे आणि गूळ जे पूर्णपणे मिक्स होणार आहे. त्यानंतर यामध्ये मी ॲड केला आहे जायफळ आणि वेलचीची पूड, ते सुद्धा या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ जे आहे ते तयार झालं आहे. ते मी इथे एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आणि पीठ छानपैकी त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट भाजून घेतले होते ते यामध्ये मिक्स केलं आहे. किसलेलं खोबरं, बदामाचे काप हे सुद्धा मी यामध्ये पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपण यामधलं अर्ध पीठ आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि अर्ध पीठ या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. कारण पूर्णपणे पीठ बारीक केलं असतं तर यामध्ये ड्रायफ्रूट वापरले होते ते पूर्णपणे बारीक झाले असते. तुम्ही पूर्णपणे सुद्धा या पिठाला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊ शकता. मी अर्धा पिठाचा इथे वापर करून मिक्सरला लावून घेतला आहे आणि पूर्ण हे पहा पुन्हा मी याला मिक्स करून घेतलं आहे. तर आपण याचे आता लाडू बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. लाडू जे आहेत तुपाचा वापर केल्यामुळे खूप छान असे तयार होतात. हे लाडू खूप पौष्टिक कॅल्शियमयुक्त असतात, त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा लहान मुलांना खाण्यासाठी देऊ शकता. तुम्ही पाहू शकता खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन रेसिपी पाहण्यासाठी.